घरच्या घरी रोपं ज्यावेळेस आपण तयार करतो सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून, तर अशा पद्धतीनं आपण ह्या पाईपला जे आहे ते आपण तोट्या अशा काढू शकतो. हे मार्केटमध्ये भेटतात आणि त्यालाच रेन पाईप जे आहे ते आपण अशा पद्धतीने लावून जे आहे ते आपण पाण्याचं व्यवस्थापन करू शकतो. हे कडेला टाकल्यामुळे इथून तुषार उडून ह्या इकडच्या साईडला जे आहे ते इकडे येतात आणि हा जो दुसरा रेन पाईप टाकला आहे त्याचे तुषार उडून इकडे व्यवस्थित पाणी जे आहे ते व्यवस्थित पडतं आणि मुळांपर्यंत ह्याच्या पाणी जातं आणि ह्या पाण्याचं जे आहे म्हणजे ह्या रोपांचं जे आहे ते पाणी व्यवस्थापन इथं होऊन जातं. आपण हे करत असताना पाण्याच्या माध्यमातून डायरेक्ट म्हणजे स्प्रे पंप घेऊन ह्याच्यातून सुद्धा औषधं जे आहे ते आपण देऊ शकतो. जसं हरितके आणि वसंत ऊर्जा आपल्याला द्यायची आहे तर एक हे पाणी देताना जे आहे ते आपण डायरेक्ट ह्याच्यातसुद्धा सोडलं फवाऱ्याच्या माध्यमातून तर ते सुद्धा आपण उपयुक्तपणे जे आहे ते ह्याला देऊ शकतो. आणि ह्याचं जे काही हार्डनिंग व्यवस्थित व्हायला पाहिजे तर ते आपण या माध्यमातून करू शकतो.